Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण एकदम जेवणाचा सोपा बेत बनवलेला आहे. साधी सोप्या दोन्ही रेसिपी आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज दुपारच्या जेवणासाठी मी इथे बनवते मुगाची भाजी. इथे मी एक कप एवढे मूग भिजत घातलेले रात्रभर आणि मोड काढून घेतलेले आहेत. पाणी गाळून टाकले आणि चाळणीत घालून ठेवलेले मोड काढलेले आहेत हे बघा. त्यानंतर इथे लागणार आहे आपल्याला मुगाच्या भाजीसाठी एक कांदा घेतलेला मी, एक टोमॅटो, चार ते पाच लसूण आहेत ठेचून घेणार आहे, कढीपत्ता, मोहरी लागणार आहे, तेल लागणार आहे आणि मी वाटप घालणार आहे मालवणी वाटप. नुसतं ओल्या खोबरं पण तुम्ही घालू शकता. मीठ लागणार आहे आणि मुगाची आणि मसूरची डाळ आहे ही अर्धा अर्धा कप मी घेतलेली, भिजत घालून ठेवलेली अर्धा तास आधी, दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुतलेली. आता मी यामध्ये घालते थोडंसं तेल, एक चमचा एवढं, आणि मीठ घालणार आहे आणि उकडून घेणार आहे. मुगाची आणि मसूरची डाळ करणार आहे आज. खूप छान लागते ही डाळ. आणि डाळीसाठी फोडणीला मी कढीपत्ता, लसूण, मिरच्या आहेत या, टोमॅटो अर्धा घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. तर मी डाळ चांगली उकडून घेते. ते मी तेल घालते दोन चमचे, दोन ते तीन चमचे एवढं तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकणार कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, सगळं एकदमच टाकायचं फोडणीला. यामध्ये मी आलं लसूण नाही टाकत आहे. चांगले फोडणी चांगली ना गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायची व्यवस्थित अशी. त्यानंतर आपल्याला टाकायचं मालवणी मसाला, थोडीशी हळद. मालवणी मसाला मी जरा थोडाच टाकते, तिखट आहे आमचा मालवणी मसाला. एक चमचा एवढा मालवणी मसाला टाकते आणि थोडीशी हळद. मालवणी मसाल्यात कसं सगळं असतं ना, त्यामुळे बाकी मसाल्यांची गरज नाही पडत. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचे यामध्ये मूग आणि परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. मूग शिजे शिजायला हवे थोडेसे, एक कप एवढं मी पाणी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे एक कप एवढं पाणी साधारण टाकलेलं आहे मी.
आणि झाकण मारून ठेवून द्यायचंय. मीठ पण टाकते आताच, चवीपुरतं मीठ, आणि झाकण मारून ठेवून द्यायचंय. मी फास्ट फ्लेमच करून ठेवणार आहे, पटकन होणार ही. इथे मूग आपण शिजले का ते पाहूया. मी फास्ट फ्लेम एकदम करून ठेवलेली. थोडेसे मूग काढून बघायचे, आपल्याला वाटप टाकायचंय ना, मग त्या वाटपामध्ये पण हे बघा शिजले शिजलेले आहेत. हे वाट मालवणी वाटप टाकते मी कांदा खोबऱ्याचं. आता या वाटपामध्ये ते अजून शिजून येतील, मग थोडंसं पाणी टाकणार आहे. भाजी शिजली का बघूया. मूग वाटप पण घातलेलं ना, त्याच्यामध्ये भाजी कशी छान अशी शिजून येते मस्त. पाणी घातलेलं थोडं. मुगाची भाजी आपली तयार आहे. इथे शिजले का बघूया मूग आपण. ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. शिजलेले आहेत. वरून मी कोथिंबीर घालणार आहे थोडी. मस्त लागते ही भाजी, नक्की करून बघा एकदा तरी. आता आपण डाळ फोडणीला घालूया. डाळ मी उकडून घेतलेली आहे, घालून घेऊया आपण. डाळ उकडून घेतलेली आहे मी. सोबतच भाताचा कुकर पण लावलेला. इथे मी दोन चमचे एवढं तेल घालते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकायची आपल्याला राई. राई टाकलेली अर्धा चमचा. जिरं टाकायचंय. त्यानंतर कांदा, मिरची, लसूण, टॅमॅटो, कढीपत्ता. फोडणी चांगली गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायची आहे. फोडणी चांगली ना मी परतून घेतलेली आहे गुलाबी होईपर्यंत. हिंग घालते थोडासा आणि हळद. डाळ मी ना फेटून घेतलेली आहे चांगली. एकदम साधी सोप्या रेसिपी आहे दोन्ही पण, झटपट अशा होणार आहे अगदी अर्ध्या तासामध्ये. तर नक्की करून बघा, चवीला पण खूप एकदम भारी लागतात एकदम. यामध्ये जर तुम्हाला सुकं खोबरं, ओलं खोबरं जर टाकायचं असेल ना तर ओलं खोबरं पण टाकू शकता तुम्ही. थोडंसं मी टाकणार आहे. आम्ही काय मालवणी माणसं ना, तर आम्हाला जरा लागतेच थो जरा खो खोबऱ्याची सवय आहे ना, तर खोबरं लागतंच आम्हाला. थोडंसं खोबरं पण टाकणार आहे मी. थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
खोबरं थोडंसं वरून. डाळीला एक उकळी आली ना की डाळ आपली तयार आहे. दोन्ही रेसिपी माझ्या कशा वाटल्या कमेंट करून जरूर सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थोडीशी मी वरून कोथिंबीर पण घालणार आहे. थोडीशी म्हणजे आताशी भरपूर प्रमाणामध्ये येते, भरपूर घातली तरी पण चालेल, खूप छान लागते. एक उकळी आली की मी गॅस बंद करणार आहे. आता आपली डाळ तयार आहे, मुगाची भाजी पण तयार आहे. अर्ध्या तासामध्ये हे जेवण आपलं तयार होतं. सोबत मी भात पण लावलेला, पोळ्या केलेल्या मी.